श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस आज आनंदात जाओ. आज वार बुधवार, आज दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर आज आपण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आजचं राशी भविष्य. आजचं राशी भविष्य काय असेल, आज तुमच्या राशी आजचा दिवस तुमचा कसा असेल तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामध्ये आजचा दिवस असेल, आजचं प्रेमाबद्दल, तुमच्या आरोग्याबद्दल, तुमचा शुभ अंक काय आणि शुभ रंग काय हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया आजचं राशी भविष्य. मेष रास, आज उत्साह जबरदस्त राहील. करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकते. आर्थिकदृष्ट्या दिवस फायदेशीर. गैरसमज मिटतील, प्रेमामधले गैरसमज मिटतील. हेल्थ, थोडा थकवा जाणू शकतो. आजचा शुभ रंग लाल, शुभ अंक तीन. वृषभ रास, कामात स्थिरता, आर्थिक नियोजन आज चांगले ठरतील. घरात शांत वातावरण. प्रेम, जोडीदाराचा सपोर्ट. हेल्थ तंदुरुस्त राहील. आजचा शुभ रंग हिरवा, शुभ अंक सहा. मिथुन रास, आज बोलण्यातून कामे होतील. नवीन संपर्कामुळे फायदा. प्रवास योग्य. प्रेमामध्ये <clears throat> नात्यात गुंतवणूकही वाढेल. आरोग्य, डोकेदुखी थोडीशी होऊ शकते. शुभ रंग पांढरा, शुभ अंक पाच. कर्क रास, भावना तीव्र होतील. घरगुती जबाबदाऱ्या वाढतील. आर्थिक कामे सावधपणे करा. आजच्या प्रेमाबद्दल भावनिक समर्थन मिळेल. आरोग्य, पोटाशा संबंधित त्रास होऊ शकतो, त्यामुळे थोडंसं पाणी जास्त प्यायचंय. शुभ रंग सिल्वर, शुभ अंक दोन. सिंह रास, नेतृत्व गुण चमकतील. ऑफिसमध्ये कामाचे कौतुक होईल. पैसे येण्याचे योग आज होत होऊ शकतात. प्रेम, जोडीदारास खुश. आरोग्य, ऊर्जेत वाढ. शुभ रंग सोनेरी, शुभ अंक एक. कन्या रास, कामात बारकाईने लक्ष द्यावं लागेल.
जर तुम्ही बारकाईने लक्ष दिलं तर आर्थिक फायदा संभव होईल आणि तुम्हाला काम कामामध्ये यश नक्कीच भेटेल. घरामध्ये आनंदमय वातावरण राहील. प्रेमाबद्दल नात्यात स्पष्टता येईल. हेल्थ हलकी कळकळ, थोडंसं नॉर्मल कणकण आल्यासारखं वाटेल, पण त्यासाठी थोडंसं वाटू शकते तसं. शुभ रंग निळा, शुभ अंक सात. तूळ रास, व्यवहारात संतुलन ठेवा. महत्त्वाचे निर्णय पुढे ढकला. पैशात स्थिरता ठेवावी. प्रेम समजूतदारपणा आवश्यक आहे. आरोग्याबद्दल जर बघितलं तर स्ट्रेस थोडा कमी करायचा आहे. स्ट्रेस जास्त घ्यायचा नाहीये, नॉर्मल राहायचं आहे. शुभ रंग गुलाबी, शुभ अंक नऊ. वृश्चिक रास, नवचंद्राचा प्रभाव, नव अध्याय सुरू, बदला बदलाची वेळ. प्रेम भावना वाढतील. हेल्थ ऊर्जा चांगली राहील. शुभ रंग काळा, शुभ अंक आठ. धनुरास, धनलाभाचे संकेत, जुन्या प्रकल्पात यश, नवे लोक भेटतील. प्रेम प्रपोजलसाठी योग्य वेळ. हेल्थ ताजेतवाने, शुभ रंग पिवळा, शुभ अंक चार. मकर रास, कामाचे कौतुक होऊ शकते. तुमच्या प्रमोशनाचा मार्ग खुलेल. आर्थिक स्थिती सुधारेल. प्रेम नात्यात प्रौढपणा. हेल्थ हाडांशी संबंधित त्रास होऊ शकतो. शुभ रंग राखाडी, शुभ अंक आठ. कुंभ रास, नवे आयडिया, क्रिएटिव्ह काम यशस्वी. तुम्ही जर नवीन कामं करत आहे किंवा ते काम नक्की करा. तुम्हाला आज नवीन आयडिया सुचू शकतात, ते पण त्या जर आयडिया आहेत त्या तुमच्या नक्कीच यशस्वी होतील. सामाजिक वर्तुळात मान वाढेल. प्रेम आकर्षण वाढेल. आरोग्य तणाव टाळा. शुभ रंग जांभळा, शुभ अंक अकरा. मीन रास, शेवटची रास आहे मीन रास आहे. तर आध्यात्मिक दिवस, आध्यात्मिक दिवस आहेत. कामात नेमकेपणा ठेवा. पैशात सावधगिरी, जे पण पैसे तुम्ही कुणाला देताय तर सावधगिरीने द्यायचे आहेत. प्रेम रोमॅन्टिक मूड. आरोग्य पाण्याशी निगडीत त्रास, तर पाण्याशी निगडीत त्रास होऊ शकतो, त्यासाठी पाणी जास्त प्यायचं आहे. शुभ रंग फिरोजी, शुभ अंक सात. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच लाईक करा, कमेंट करा.